प्रसारित करीत आहोत Lonavla च्या maanshakti प्रयोग केंद्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विशेष कार्यक्रम यशशांतीसाठी New way. नमस्कार श्रोते हो, मी सुप्रिया देवघरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. येत्या चौदा आणि पंधरा तारखेला आपल्या नाशिकमध्ये यशशांतीसाठी New way हा कार्यक्रम कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा हॉल इथं आयोजित करण्यात आलाय. maanshakti केंद्राचं माइंड जिम, पालकांसाठी मार्गदर्शन, विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी अभ्यास यश मार्गदर्शन, सन्मान सत्कृत्याचा आणि विवेचन सत्र संपूर्णपणे विनामूल्य असा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाविषयी, maanshakti केंद्राविषयी जाणून घेऊया maanshakti केंद्राचे आजीवन सदस्य असलेले मयूर चंदने, त्यांच्या सौभाग्यवती उमा चंदने यांच्याकडून. या दाम्पत्याचं मनापासून मी स्वागत करते. नमस्कार.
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 सुरुवातीला Lonavla च्या या maanshakti केंद्राविषयी सांगा.
स्वामी विज्ञानानंद ह्याचे फाउंडर होते. म्हणजे मी म्हणजे नक्की कोण, प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख काय येतं, तर ह्याचा शोध घेता घेता त्यांचा स्वतःचा शोध त्यांना लागला आणि त्याचबरोबर विज्ञान आणि अध्यात्म याची सांगड व्यवहाराशी घालण्यासाठीचा एक मेसेज त्यांना मिळाला आणि तिथून maanshakti केंद्राची सुरुवात झाली आणि खऱ्या मीचा शोध त्यांनी विज्ञानाच्या भाषेत घ्यायला सुरुवात केली.
याला साधारणतः अडुसष्ट वर्ष खरं तर पूर्ण झालेली आहेत. मनशक्तीचे जे वेगवेगळे ट्रस्ट आहेत त्यातल्या एका ट्रस्टला Manashakti rest new way, rest म्हणजे research एज्युकेशनल सॅनोटोरियम ट्रस्ट अशा त्याचा लॉंग फॉर्म आहे. त्या ट्रस्टला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि म्हणून आपण हे पन्नासावं वर्ष म्हणून त्या ट्रस्टचं साजरं करतो आहोत. maanshakti केंद्रामध्ये स्वामीजींनी जन्मपूर्व अवस्थेपासून, अगदी मूल आईच्या पोटात असल्यापासून मृत्यूनंतर मनाचं अस्तित्व असं का, एवढ्या लार्ज रेंजमध्ये अभ्यास संशोधन केलेलं आहे. आणि हे संपूर्ण संशोधन विज्ञान, अध्यात्म आणि व्यवहार याची सांगड घालून त्यांनी केलेलं आहे. आणि या रेंजमध्ये आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर मार्गदर्शन केलेलं आहे. हे मार्गदर्शन करताना पूर्ण सायंटिफिक दृष्टिकोन दिलेला आहे आणि माणसाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर, मग अगदी गर्भसंस्कारापासून जन्म मृत्यूचं रहस्य काय आहे, जन्म होतो म्हणजे काय, मृत्यू होतो म्हणजे काय, नंतर त्याचं अस्तित्व काय, एवढ्या मोठ्या प्रमाणात संशोधनाची व्याप्ती आहे. आणि ही सगळं संशोधन अभ्यास स्वामीजींनी जवळजवळ पस्तीस प्रकारचे अभ्यास वर्ग निर्माण केले. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या वैयक्तिक कॉम्प्युटराइज पासष्ट प्रकारच्या मशीन टेस्ट चालतात. मुलांसाठी एक वर्षापासून अठ्ठावीस वर्षापर्यंत असे मेंदूशास्त्राप्रमाणे सात सात वर्षाचे मेंदूवाढीचे टप्पे, त्याप्रमाणे मुलांची शिबिरं चालतात आणि त्यांच्या पालकांची शिबिरंही चालतात. जवळजवळ पाच भाषांमध्ये अडीचशेच्या वर पुस्तकं लिहिलेली आहेत आणि हे सगळं स्वामीजींनी एकट्यांनी निर्माण केलेलं आहे. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला स्वामीजींनी प्रकाश समाधी घेतली.
आणि त्यानंतरही आज एखाद्या संस्थेचा मुख्य गेल्यानंतर एखादी संस्था एवढ्या मोठ्या प्रमाणावर काम करू शकते, याला कारण स्वामीजींनी निर्माण केलेली काही तत्व आहेत. उदाहरणार्थ, एवढं ज्यांनी सगळं निर्माण केलंय ते स्वामी विज्ञानानंद कोण होते, कसे दिसायला होते, तर स्वामीजींचा कुठेही फोटो नाही, दर्शनार्थ कुठेही पुतळा फोटो नाही. त्यांना व्यक्ती महात्म्य मान्य नव्हतं. ते जोपर्यंत देहात होते तोपर्यंत त्यांनी कधीही कुणाचा खाली वाकून नमस्कार घेतला नाही. त्यांनी स्वतःला कधीही गुरु म्हणून घेतलं नाही. त्यांनी स्वतःला नेहमी प्रथम चिंतक, अभ्यासक या अर्थाने त्यांनी स्वतःची ओळख ठेवलेली आहे.
अभ्यासक.
आणि एक वेगळीच सिस्टीम त्यांनी निर्माण केली. त्यांनी जी समाधीचा मार्ग पत्करला तो प्रकाश समाधी असं त्यांनी म्हटलं होतं. त्या समाधीला अठरा नोव्हेंबर त्र्याण्णव नंतर आज जवळजवळ तेहतीस वर्ष होत आली, पण आजही मनशक्तीचं काम खूप मोठ्या प्रमाणावर आहे. जवळजवळ शंभरच्या आसपास पूर्णवेळ जीवनदानी कार्यकर्ते तिथे राहतात. आठ ते दहा हजाराचे मनशक्तीचे साधक कार्यकर्ते आहेत. साधक म्हणजे चोवीस तासापैकी तेवीस तास स्वतःसाठी वापरणारे आणि एक तास maanshakti सूचित समाजासाठी किंवा देशासाठी काम करण्याचा ज्यांनी निश्चय केलाय, संकल्प केलाय, त्यांना आपण साधक म्हणतो. असे जवळजवळ आठ ते दहा हजार मनशक्तीचे साधक कार्यकर्ते हे सगळे मिळून मनशक्तीचं काम करता आहेत. तर तुमचं सुख टिकण्यास आणि दुःख कमी होण्यास maanshakti असा अगदी धावता परिचय करून दिलाय.
बेसिकली काय आहे की मन दाखवता येत नाही. माझ्या मनात आलं म्हणजे कुठे आलं? मला राग आला, किती किलो राग आला? मला काल पाच लिटर भीती वाटली होती. क्वांटिफिकेशन नाही आहे ना, मनाला क्वांटिफिकेशन नाही आहे.
नाहीच.
मग मन दाखवता येत नाही, पण मनातल्या भावभावना, त्याचे विचार, त्याचा मेंदूवरती आणि आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो.
हम्म. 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 बर.
आणि त्याचबरोबर आपल्या आजूबाजूच्या वातावरणावरती, आपल्या कुटुंबावरती, समाजावरती, सगळ्यावरती परिणाम होत असतो. मूळ त्याचं मन असतं. मनातला विचार पॉझिटिव्ह असेल, सकारात्मक असेल तर सकारात्मक बदल होतील, नकारी विचार असेल तर नकारात्मक बदल होतील.
हम्म.
तर त्या मनावरती maanshakti केंद्रात संशोधन केलं गेलेलं आहे.
बर.
म्हणजे बेसिकली मनाची मुळात व्याख्या विज्ञाननिष्ठ पद्धतीने स्वामी विज्ञानानंद यांनी विज्ञानाच्या भाषेत त्यांनी ती व्याख्या दिली आहे.
हम्म. हम्म.
हा एक भाग आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट अशी की मनातले जे वेगवेगळे व्यवहार आहेत, चिंता आहे, राग, मत्सर, द्वेष हे आहेत, किंवा आपली मनाची म्हणून एक शक्ती असते, ती शक्ती आपण सतत खर्च करत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग ही शक्ती खर्च किती प्रमाणात करतो आहे, माझ्या इच्छेसाठी मी शक्ती खर्च करतोय, मला कळणार कसं?
हम्म.
आता उदाहरण अगदी सोपं आहे.
ती कशी करतोय पण आपण खर्च?
उदाहरण घेऊया की मला चहा पिण्याची इच्छा निर्माण झाली तरी आपण आपली शक्ती खर्च करतो.
हम्म.
तर आपण आपली जी नाडीगती असते, पल्स रेट आहे, तर तुम्ही शांत असताना नाडीगती घ्यायची आणि फक्त नुसता विचार करायचा चहा पिण्याचा किंवा तुमच्या इच्छेचा, पाचनी दहानी नाडीगती वाढलेली असते.
हम्म.
म्हणजे हा जो डिफरन्स आहे, तुम्ही त्याच स्थितीत राहायला काय हरकत नव्हती, पण जे माझ्या मनाशी, माझ्या इच्छांशी आणि महत्वांशी जोडलेले विचार ज्याला आपण करतो तर त्याला तीस चाळीस पन्नास साठ असा पण रेंजनी फक्त नाडीगती वाढते असं नव्हे, आपला स्किन रेझिस्टन्स बदलतो, त्याच्यानंतर ब्रेन वेव्हजमध्ये फरक पडतो, हार्ट बीट्समध्ये फरक पडतो.
हम्म. हो. हं.
तर थोडक्यात ती जी शक्ती खर्च करतो ते अतिप्रमाणात जास्त खर्च झाले त्याचे परिणाम आपल्याला भोगायला लागतात. म्हणजे गती प्रतिगतीचा नियम आहे किंवा अनेक प्रकारचे विज्ञानाचे जे नियम आहेत ते आपल्याला लागू होतात. ती जी सगळी धडपड जी आहे ती सुखासाठी चालू आहे ना.
अगदी.
आपला सगळ्यांचा जो मार्ग आहे तो सुखासाठी चालू असतो आणि दुःख आपल्या वाट्याला येत असतं.
हं.
मग ते दुःख काय येतं, त्याच्या मागे नियम आहेत का?
हं. हं.
मग हे सगळे मनाचे व्यवहार आहेत, याची नियमबद्धता काय आहे, या सगळ्याचा शोध मनशक्तीमध्ये घेतो.
बर. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्या मनात येणारा विचार किंवा इच्छा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह ती आपल्या शरीरावर, मनावर काय होणार परिणाम करते.
ती परिणाम करत असते. त्यामुळे इच्छा पूर्ण करणं हा जरी भाग असला तरी त्याच्याबरोबर ज्याला आपण म्हणूया की बॅलन्स करणं,
हां. ती
याच्यामध्ये कसं आहे की ही शक्ती मनाला आहे, ती सुप्त आहे, पोटेन्शियल एनर्जी. आता आपण बोलतोय, ऐकतोय, याच्यात सुद्धा शक्ती खर्च होतीये.
हं.
आपण पापण्यांची उघडझाप करतोय, शक्ती लागणारच आहे ना. तर ही मनाची शक्ती आपण कुठे, कधी, किती आणि कशी वापरावी याच्या गाईडलाईन्स maanshakti केंद्रात दिल्या. कारण आपण जर फक्त स्वतःच्या सुखासाठी आणि स्वार्थासाठी आयुष्य जगत राहिलो तर परिणामस्वरूप दुःख येणार, हे स्वामीजींनी विज्ञानाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. Newton's third law of motion, every action has reaction equal and opposite.
हं.
प्रत्येक गतीला प्रतिगती आहे, सम आणि विरुद्ध. मी जर सुखासाठी गती निर्माण केली, विरुद्ध काय येणार आहे? सुखाच्या विरुद्ध प्रतिगती काय येणार आहे?
प्रतिगती म्हणून दुःख येतं.
दुःख येणार आहे. आणि मी दुःखासाठी गती निर्माण केली तर प्रतिगती म्हणून सुख येणार आहे. सुखाचं रूपांतर दुःखात आणि दुःखाचं रूपांतर सुखात, ही कंटिन्युअस प्रोसेस चालू असते आपल्या आयुष्यात. मला खूप चहा आवडतो, मी दिवसातनं एखाद दोन चहा प्यायले, लिमिटेड सुख घेतले. दिवसातनं दहा पंधरा कप चहा प्यायले, सुखाचा अतिरेक केला मी, परिणाम स्वरूप काय येणार आहे मला? ऍसिडिटी होईल, त्रास होईल, दुःख होईल. गतीचं रूपांतर प्रतिगतीत झालं. मोबाईल वापरण्याचं सुख घेतायत, रील्स, व्हिडिओ गेम्स, प्रतिगतीरूप दुःख येतंय. डोळ्यांवर परिणाम होतोय, मेंदूवर परिणाम होतोय, मनावर परिणाम होतोय, अभ्यासावर परिणाम होतोय, वजन वाढ, फिजिकल प्रॉब्लेम्स होत आहेत ते वेगळेच, मन आणि शरीर दोन्हीवर परिणाम होतोय. पण ते तात्पुरतं सुख घेण्याच्या नादात लॉंग टर्म मध्ये दुःख घेता आहेत हे त्यांच्या लक्षात येत नाही. हे सगळ्याच बाबतीत लागू आहे आयुष्यामध्ये. प्रत्येक कृती आपण एक तर सुखासाठी करतो. मुळात माणसाचा जन्मच सुख घेण्याच्या हेतूने झालेला आहे आणि त्यामुळे दुःख पाठलाग करत सतत येत असतं. तर हे सगळं ज्ञानरूपाने खूप सविस्तर अगदी एक एक महिन्याचे अभ्यासवर्ग आहेत या विषयावर. म्हणजे मी आवर्जून सुचवेल ऐकणार की जरूर तुम्ही मनशक्तीत या, हे वर्ग समजून घ्या, अधिक ज्ञान घ्या आणि हा सविस्तर आपल्या डे टू डे आयुष्य, हे प्रत्येक क्षण आयुष्य जे जगतोय त्याच्या मागचं रिझन, परिणाम, साखळी ही सगळी खूप सविस्तर maanshakti केंद्रात स्वामीजींनी सायंटिफिक त्या प्रूव्ह करून दाखवलं.
हं. तेव्हा जरूर भेट द्या चौदा आणि पंधरा तारखेला गुरुदक्षिणा हॉलला सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी पंच्याहत्तर शून्य त्रेसष्ट चौसष्ट तीनशे पंच्याहत्तर किंवा ब्याण्णव सातशे चोवीस एक्क्याण्णव तीनशे सोळा या क्रमांकावर जरूर संपर्क साधा. क्रमांक पुन्हा एकदा सांगते, seven five zero six three six four three seven five किंवा nine two seven two four nine one three one six. आपल्याला हव्या असलेल्या सेशनसाठी जरूर या क्रमांकावर संपर्क साधा आणि अधिक माहिती जाणून घ्या. उद्याच्या कार्यक्रमातही मयूरदादा आणि उमाताई आपल्यासोबत आहेत. आज इथंच थांबूया. नमस्कार. Lonavla च्या maanshakti प्रयोग केंद्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विशेष कार्यक्रम यशशांतीसाठी New way.